हॅलो, नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज पुन्हा एकदा सुरुवात करते. तर इथं तुम्ही बघत असाल दुपारनंतरचा हा व्हिडिओ आहे, जेव्हा मी निवांत झाली होती, सगळी कामं वगैरे आवरून घेतली होती आणि इथं मी झाडं लावायचं काम करत होते. भाजी आणायला गेले होते तेव्हा येताना नर्सरीमधूनच येताना छोटे दोन रोप घेऊन आले होते, एक गुलाबाचं रोप आणि एक शेवंतीच्या फुलांचं रोप, पिवळ्या, अतिशय सुंदर असे दिसत होते, तुम्ही पाहिलेच असतील. तर मला ते खूप आवडतं. आणि इथं अन्वी डान्स करत होती, मला लावायचे मला लावायचे, मी लावणार मी लावणार. तर इथं तिचं दूध आणि माझा चहा घेऊन झालेला होता. आणि तुम्ही बघू शकता इथं आता शेजारी किती खडे आहेत मोठे ते मातीमध्ये निघालेले, तर ते खडे मी बाजूला काढलेले आहेत आणि इथे मी माती टाकत होती कारण मला अजून कुंडी भरायची होती मातीने.
असे खडे बाजूला काढले मातीतले.
तर इथं शेजारी हे शेवंतीचं झाड माझं लावून झालेलं आहे आणि बघितलं असेल तुम्ही किती सुंदर, अतिशय सुंदर पिवळी अशी शेवंती आलेली आहे. आणि हे गुलाबाचं जे फूल आहे ते अजून उमलत आहे आणि उमललेलं आहे. <coughs> तर अशी दोन झाडं मी लावली होती. <coughs> अजून त्या कुंड्या होत्या त्या मला लावायच्या होत्या. आणि इथं तुम्ही बघत असाल खजूर आहे ते जे बारीक बारीक मी केलेले आहेत, त्यातील बिया बाजूला काढलेल्या आहेत आणि ते खजूर मी असे छोटे छोटे ते तुकडे केलेले आहेत. आणि इथं तुम्ही बघू शकता की काजू, बदाम, अक्रोड हे मी बारीक केलेलं आहे आणि हे जो खोबरं आहे ते खोबरं मी किसून घेतलेलं आहे. ही विलायची आहे आणि जायफळ आहे, थोडंसं त्यातच किसून मी हे केलेलं आहे. तर इथं मी बनवत आहे खजूरचे जे लाडू आहेत ते बनवत आहे मी, ओल्या खजूरचे लाडू, ते जे भयंकर आवडतात. तर इथं मी थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि तुपामध्ये पहिल्यांदा मी काजू, बदाम, अक्रोड, तीळ हे मी भाजून व्यवस्थित घेत आहे, तुपामध्ये व्यवस्थित भाजून घेत आहे. तुम्ही बघू शकता तूप गाईचं तूप आहे आणि तूप जर नसेल ना एखाद्या पदार्थामध्ये, तुपाशिवाय ते पदार्थ खाऊही वाटत नाही. तेलामध्ये बनवतात पण जे तुपाची चव असते ना ती तेलाच्या चवीपुढे काहीच नाही आहे. तूप असेल ना तर खरंच लाडू पण खूप खमंग होतात, खूप छान होतात आणि खायलाही खूप अतिशय छान वाटतं, चविष्ट असतात लाडू हे. तर त्याच्यानंतर मी इथं खोबरं आहे, खोबरं घेतलेलं आहे, तर ते मी त्यात भाजून घेत आहे व्यवस्थित तुपामध्ये.
लाल रंग येईपर्यंत त्याला आपण मस्त असं खमंग भाजून घेते मी. एवढं पण जास्त लाल रंग येईपर्यंत नाही भाजायचं, कारण की चव लगेच चेंज होते आणि हे मला लाडू टाकायचे होते, त्यामुळे ह्याच्यात चव लगेच ओळखली जाते. तर नॉर्मली असा थोडासा कलर असा तांबूस आला की लगेच मी ते काढून घेतलेलं आहे. आणि आपण म्हणतो की कोणताही पदार्थ तुपाशिवाय खरंच अपूर्ण आहे. तर इथं हा तूप आणि तुपामध्ये हे भाजलेले काजू, बदाम, अक्रोड, तीळ हे आहे. तीळ मी एकदम नॉर्मल टाकले होते, त्यामुळे काही ते दिसतच नव्हते. आणि त्याच्यानंतर हे जे मी खोबरं बारीक करून घेतलेलं ते काजू बदाम त्या डिशमध्ये एकत्र घेतलं. आणि त्याच्यानंतर आता मी इथं परत थोडंसं त्याच्यामध्ये तूप घेतलेलं आहे आणि जे आपले खजूर आहे, जे कापलेले थोडेसे खजूर होते त्याच्यामध्ये त्या कढईमध्ये आता मी परत एकदा कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता मी परत एकदा <coughs> तूप घेतलेलं आहे. इथं तूप मी थोडं जास्तच घेतलं होतं, कारण असं पण तूप पोरी खात नाहीत, म्हणजे माझी मुलगी जी आहे ती अजिबात खात नाही आणि ह्यांचं पण तुपाचं जास्त खाण्याचा संबंध येत नाही, कारण सकाळ सकाळ घाई असते कामाची. त्या उपमा तुपातच असतो आमचा, शिरा, उपमा ह्या अशा गोष्टी असतात त्या तुपातच असतात. पण हे लाडू वगैरे मी तुपातच वगैरे बनवते, कारण की हे डेली एक जरी खाल्ला तरी आपल्या आरोग्यासाठी, आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं. तर इथं मी तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये खजूर व्यवस्थित नॉर्मल असे भाजून घेतलेले आहेत. जोपर्यंत जे होत नाहीत ना तोपर्यंत भाजून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये लगेच विलायची आणि आपलं सगळे एकत्र आहे ते मिश्रण मी एक करून घेतलेलं आहे. आणि जायफळ मी त्याच्यात टाकलेलं आहे, कारण जायफळ आणि त्यात असावं हिंग हे गोड पदार्थामध्ये असावंच म्हणून त्याच्यामध्ये मी टाकून घेतलेलं होतं. इथं तुम्ही बघू शकता एकजीव करून घेत आहे, सगळं मिश्रण आहे ते मी पूर्ण एकजीव करून घेत आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की तूप मी परत एकदा वरून टाकलेलं आहे, कारण की तूप आणि आपली स्किन पण चांगली राहते, तुपामुळे आपलं पोट हे खराब होत नाही जास्त आणि आपल्या आरोग्याला चांगलं आहे. तर इथं तुम्ही बघता मी सगळं मिश्रण एक करत आहे. त्यातले जे काजू होते ना ते अन्वीच्या दाताला टोचत होते, म्हणून इथं मी एकदा मिक्सरला बारीक करून घेतले. का तर ती नको म्हणत होती, मम्मी हे खूप मोठं आणि मी नाही, आणि बदाम खायचे म्हणलं ना ते काजू कितीही खाईल, एका वेळेस तुम्ही आत पावशेर जरी दिले ना तरी ती काजू बदाम तेवढे खाईल, पण बदाम काजू बदामला अजिबात लावणार नाही, अक्रोड नाही, बदाम खाणार नाही, खजूर खाणार नाही. तर त्याच्यामुळे मी काय ठरवलं की हे परत आपण मिक्सरला बारीक करून घेऊया, म्हणून जे लाडू केले होते ते परत फोडले, म्हणजे तोडले आणि परत ते मिश्रण एकत्र केलं आणि त्याच्यानंतर मग परत मग मी हे लाडू बांधायला मी सुरुवात केली, कारण की मला माहीत होतं.
मम्मी काय बनवते?
हे तुम्ही बघू शकता, मी हे बारीक केलेलं आहे आणि बारीक
हा का मम्मा?
हा ना चिमू.
केल्यानंतर ते आणि अशीच गप्पा मारत होती माझ्याशी,
हा का मम्मा?
हा ना.
म्हणून मला हसायला येत होतं, कारण की ती खूप गप्पा मारत होती माझ्याशी.
माझी मम्मा बनली.
हो.
असं खूप छान,
हा.
तू माझी चिमू.
मम्मी मी तुझी आहे ना, असं लाडीगोडीत ती असं काही वेगळं काही बोलत होती आणि त्याच्यामुळे मला खूप हसायला येत होतं.
थांबा मी.
आणि ती कॅमेरा नीट पकड, कॅमेरा इकडं तिकडं इकडं तिकडं सारखं हलवत होती.
काय मम्मा? ऐकायला येत नाही काय? काय मम्मी?
चला जाऊ द्या, लहान मुलगी आहे, खूप लहान आहे, 4च वर्षाची आहे, काय कॅमेरा पकडणार ती.
काय मम्मी, काय करते तू?
तर तिने मोबाईल हा पकडला होता आणि चाललं होतं
मी लड्डू बनवते चिमूला.
दाखव.
तिचं आपलं बोलायचं.
ठीक आहे, इकडे बघ ना.
अच्छा, वाव, किती छान आहे मम्मी माझी.
हा.
मी स्कूलमध्ये नाही द्यायची लड्डू.
नाही नाही, स्कूलमध्ये नसतात देत.
स्कूलमध्ये नको देऊ.
नाही नाही, स्कूलमध्ये नाही द्यायची.
हा, और एक भेंडी चपाती दे मला स्कूलमध्ये.
ओके. ओके.
भेंडी आहे ना आपल्याकडे?
नाही ना भेंडी, उद्या आणू ना आपण.
नाही, मला आत्ताच भेंडी पाहिजे.
बर, सकाळी तुला दुसरं काहीतरी देते ना, यम्मी यम्मी.
काय?
यम्मी यम्मी तुला दुसरं काहीतरी देते ना.
हा.
देऊ?
दे.
सकाळी तुम्हाला यम्मी यम्मी काहीतरी देते दुसरं.
काय?
दुसरं.
दुसरं? दुसरं का?
तर इथं तुम्ही बघू शकत असाल की इथं अर्धा किलो खजूरचे हे लाडू आहेत.
दुसरं काहीतरी देते ना छान.
त्याच्यामध्ये खोबरं, अक्रोड आणि ड्रायफ्रूट म्हणजेच काजू बदाम हे मी मिक्स केलेले आहेत. थोडीशी विलायची आणि जायफळ, त्याच्याने अतिशय सुंदर असे तुपातले लाडू आहेत. खूप म्हणजे खूप भारी. मी थोडी आजारी आहे आणि तिला खोकला चालू आहे, तर त्याचा आवाज येईल. तर हे लाडू डब्यामध्ये ठेवत आहे. माझ्याकडे प्लॅस्टिकचा डबा छोटा आहे, त्याच्यातील एवढे तो छोटा डबा भरलेला आहे आणि त्याच्यात मी ठेवते, कारण हे जास्ती. तर अन्वी इथं अजिबात खात नाही, काही नाही, म्हणून तिच्यासाठी हे खास बनवले आहे, तिच्या पप्पांसाठी आणि तिच्यासाठी. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे.